श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजकाल प्रत्येक घरामध्ये मांजर हे फॅशन म्हणून देखील पाळले जाते, परंतु ही मांजर आपल्या घरामध्ये पिल्ले जेव्हा घालत असते तेव्हा त्या घराचं काय होतं ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते, जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर ठेवत असाल तर आजचा हा व्हिडिओ अवश्य पहा. जर आपल्या घरामध्ये जर पिल्लं घालत असेल तर आपल्यासोबत काय घटना घडू शकतात हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, मांजर आजकाल सर्वच जण पाळत असतात, कारण फॅशन म्हणून मांजर पाळत असतात. त्याचप्रमाणे कुत्री देखील आपण पाळत असतो. मांजर पाळणे आणि कुत्री पाळणे हे देखील चांगलंच आहे, परंतु सर्व काही गोष्टी देखील ऐकल्या असतील. वेगवेगळ्या प्रकारचे मांजर ही संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर मांजरबद्दल वेगवेगळ्या गोष्टी देखील तुम्ही ऐकल्या असतील, परंतु मित्रांनो आज जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. प्रत्येकाने ऐकणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे बघा, या जगामध्ये असा एक सुद्धा घर नाही जे त्या घरामध्ये मांजर येत नाही. प्रत्येक घरामध्ये मांजर हा प्राणी असतोच. ज्या घरात माणूस असतो तिथे मांजर असतेच, कारण तुमच्या घरात मांजर जर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचा काही संकेत असतो. आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर जर कधी रडत असेल तर या देखील गोष्टीचा संकेत काय असतो. त्याचप्रमाणे मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या दे या गोष्टीचा देखील काय संकेत असतो. तर जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर याचा काय संकेत असतो. तर पहा मित्रांनो, मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. हिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर असते. मांजर खूप उजेडामध्ये म्हणजे रात्रीसुद्धा ती पाहू शकते. जवळजवळ पंच्याण्णव वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते तर अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील आगमन होतो. परंतु ही किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच समजणार आहे. तर नो प्राचीन काळातील गोष्ट आहे. म्हणजे बघा, एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. मग त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असत. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतं तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्र देखील पूर्णपणे अपंगच असतो. तो सुद्धा त्या स्त्रीचा पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणावर उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. मग त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचे भविष्य काय असेल? आणखी एक दीड वर्षाचा जातो आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा तो पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चाल चालत फिरत नसतो. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंगच आहेत. याचं भविष्य कसं असेल? माझ्यानंतर यांचं पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत तर मी याचा पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचे पालनपोषण, यांची काळजी कोण घेणार आहे? मी गेल्यानंतर यांचं काय होईल? हीच चिंता त्या स्त्रीला सतावत होती. आता आणखी एक दोन वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. चौथा पुत्रसुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्रसुद्धा त्या तीन पुत्रांसारखा सतत अंथरुणावर पडून राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरूनच उठू शकत नाही किंवा चालू शकत नाही. आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्राचा का जन्म घेतात? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझ्या गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखीन दुःखी होऊ लागली आणि आणखी एक ते दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. तो पाचवा पुत्रसुद्धा अपंगच असतो. तो पाचवा पुत्रसुद्धा सतत अंथरुणावरून पडूनच राहतो. आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्म जन्मेल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्मले आहे तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा पुत्र त्याचबरोबर ही पाचवा पुत्र अपंग जन्माला येतात तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंगच पुत्र लिहिलेले असतील किंवा माझा गर्भच दोषी असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या ह्या पाच मुलांचं पालनपोषण कशा प्रकारे होईल. ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाच पुत्रांची काळजी सतावायची. पुत्राकडे पाहून तिची अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचं पालनपोषण करत होती. तो काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच्या अंथरुणावरूनच आता उठू शकतो व चालवू सुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म घ्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा आणि चालू लागायचा. तर अशा प्रकारे पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीची तीव्र गतीने आगमन सुरू होते. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक आकस्मिक ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. तर मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु मित्रांनो, शास्त्रामध्ये असंही म्हटले गेले आहे की मांजरीला घरात पाळणे हे चूक आहे आणि ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ असते. परंतु हे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असे शास्त्रामध्ये मध्ये सांगितलेले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचे ते काम अपूर्ण राहील. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर ते देखील अशुभ मानले असते. म्हणजे या गोष्टीला सुद्धा खूप मोठे अशुभ असे म्हटलेले आहे. म्हणजे शास्त्राच्या मते असं सांगितलं आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असेल त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाली मृत्यू होतो.
म्हणजे हे शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे. शास्त्रामध्ये असंही सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणूनच मांजर पाळणे ही खूपच अशुभ गोष्ट आहे. प्रिय म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठे अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तीचं भाग्य त्याच्यावर रुसते. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, असे ज्यो ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले गेले आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळले जातो किंवा ज्या घरामध्ये सारखी मांजर येत असेल तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जे ऊर्जेला सुद्धा ह्या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते. म्हणजे ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम पाहायला मिळतो. घरातील सदस्य सारखे कोणत्या ना कोणत्या आजाराच्या चपाट्यात येत असतात. जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठे सं ही संकेत आहे. असंही म्हटलं जाते की जर तुमच्या घरातील पालतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मी हिचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? तर जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमची एखादी जुन्या मित्रांसोबत किंवा जुन्या नातेवाईकासोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो. व समजा एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी देखील घरामध्ये तुम्ही मांजर पाळू शकता किंवा मांजर पाळणे हे गरजेचेच आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर हे अशुभ संकेत आहे. यासाठी समजले समजले तर कारण असे म्हणतात की मांजरीची सहावी ज्ञानेंद्रिया माणसाच्या सहाव्या ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळतात. म्हणजे शास्त्रानुसार मा काळी मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते की जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल. अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर ही अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची नकारात्मक ऊर्जा तिथे सोडून जाते, जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यावर मोठे संकट येण्याचे संकेत असतात. मान मांजरी जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ शीघ्र एखादे भांडण होण्याची शक्यता आहे. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगली प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्टी आहेत. मांजर हा खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणे, तिच्यासोबत खेळणे प्रत्येकाला आवडत असते. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल तर ती सुद्धा तुमच्यासोबत आपुलकीनेच राहते. म्हणजे पहा, मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देखील देत असते. तिला भूक लागली असेल, तिला काही खायचं असेल तेव्हा ती माऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिच्या चांगल्या प्रकारे काळजी घ्या, अत्यंत गरजेचं आहे. तसेच तर पहा, ही जी माहिती आहे तर ही संपूर्ण माहिती वास्तुशास्त्रानुसार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.